Sangli जिल्हा नियोजन समिती संजय पाटील गट, जनसुराज्य, रासपचा पत्ता कट. सांगली जिल्हा नियोजन समितीवर सदस्यांची नियुक्ती करण्यावरून राजकीय मतभेद टोकाला गेले. भाजप शिवसेना शिंदे गटाची यादी प्रसिद्ध होण्यापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसच्या चौघांची जिल्हा नियोजन समितीवर वर्णी लागली. त्यामुळे भाजप शिवसेना शिंदे गटातील सदस्यांमध्ये नाराजी होती. अखेर पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नियोजन समितीवरील सदस्यांच्या नियुक्त्या शासनाने जाहीर केल्या. पण या यादीतून भाजपचे खासदार संजय पाटील समर्थक भाजपचे मित्रपक्ष जनसुराज्य आणि राष्ट्रीय समाज पक्षाचा पत्ता कट झाला. जिल्हा नियोजन समितीवरील शासन नियुक्त समस्यां सदस्यांच्या यादीत जिल्हास्तरावरून प्रस्ताव पाठविले होते. त्यामध्ये जनसुराज्य युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम व राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण सरगर यांच्या नावाचा समावेश होता. ही यादी राष्ट्रवादीच्या काँग्रेसचा गट महायुतीत येण्यापूर्वीची होती. भाजप शिवसेनेची जिल्हा नियोजनाची यादी प्रसिद्ध होण्यापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसकडून जिल्हा नियोजनावर चार निमंत्रित सदस्यांची नियुक्ती झाल्याचं शासन आदेश जाहीर केला होता. त्यानंतर भाजप शिवसेनेची शासनाकडे वर्षभरापासून प्रलंबित असलेली जिल्हा नियोजनाची यादी पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झाली. यामध्ये आमदार सुधीर गाडगीळ, आमदार अनिल बाबर, आमदार माजी आमदार विलासराव जगताप या दिग दिग्गजांसह अकरा सदस्यांच्या निवडी जाहीर झाल्या. यामध्ये जनसुराज्य राष्ट्रीय समाज पक्षाला प्रतिनिधित्व दिले नाही. तासगाव तालुक्यातून भाजपचे खासदार संजय पाटील गटाकडून जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुनील पाटील यांची शिफारस होती. शासनाकडे त्यांच्या नावाचा प्रस्ताव पाठविला होता, पण यादी प्रसिद्ध झाल्यानंतर सुनील पाटील यांचा पत्ता कट झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.